जे.एस.एस रायगडचे कौशल्य विकासात अभूतपूर्व योगदान- पद्मभूषण सुमित्रा महाजन. कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय, भारत सरकार यांच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत असणारी Jan Shikshan Sansthan Raigad या योजनेच्या मुख्य कार्यालय सहान एकदंत नगर अलिबाग प्रशिक्षण केंद्राला पूर्व लोकसभा स्पीकर पद्मभूषण सुमित्रा महाजन व ज्येष्ठ पत्रकार योगिता साळवी व त्यांच्या सहकारी सदस्यांनी शुक्रवार दिनांक 12 एप्रिल 2024 रोजी प्रत्यक्ष भेट दिली व तसेच जे.एस.एस रायगडचे कौशल्य विकासात अभूतपूर्व योगदान असल्याचे मत त्यांनी भेटीप्रसंगी व्यक्त केले. जे.एस.एस रायगडच्या वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्ट अंतर्गत आयोजित एकदिवसीय सागरी मत्स्य उत्पादने व प्रक्रिया या कौशल्य वृद्धी कार्यशाळेचे उद्घाटन त्यांनी केले. तसेच जे.एस.एस रायगडच्या 20 वर्षांच्या कार्याचा सक्रिय आढावा घेऊन कौतुकाची थाप त्यांनी दिली आहे. पूर्व लोकसभा स्पीकर पद्मभूषण सुमित्रा महाजन यांची सदिच्छा भेट जे.एस.एस रायगडच्या कार्याला नवीन चेतना, प्रेरणा व ऊर्जा देईल, असे उद्गार कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या व अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी यांनी व्यक्त केले. तर संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या माध्यमातून संस्था प्रगती अहवाल व पर्यावरण पूरक केंद्र माहिती सादरीकरण करण्यात आली. भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत सदर सदिच्छा भेटीप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार योगिता साळवी, शुभांगी जाधव, स्मिता महाजन, जे.एस.एस रायगडच्या उपाध्यक्षा रत्नप्रभा बेल्हेकर, नरेन जाधव, संजय राऊत, ॲडव्होकेट नीला तुळपुळे यांच्या समवेत अकाउंट ऑफिसर प्रतीक्षा सचिन चव्हाण, प्रशिक्षक सोनिया पाटील, वनिता म्हात्रे सदर मान्यवरांच्या उपस्थितीत व Jan Shikshan Sansthan रायगडचे सहाय्यक कार्यक्रम अधिकारी कल्पना म्हात्रे, वेदांती पाटील व जे.एस.एस कर्मचाऱ्यांच्या व प्रशिक्षकांच्या उपस्थितीत सदिच्छा भेट उपक्रम उत्साहात पार पडला. Maharashtra news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.